सोनिया गांधी यांनी बैठक घेतलेली आहे काँग्रेसच्या खासदारांची.
एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन एका सत्रात होणं ही ऐतिहासिक घटना नसून सध्याच्या सरकारच्या बेशरमपणाचं लक्षण आहे. काल मी नरेंद्र मोदी यांचं भाषण पाहिलं. संसदीय दलाच्या बैठकीत ते बोलले की विरोधी पक्षाला विरोधी पक्ष निराश आहे चार राज्यांच्या निवडणुकानंतर आणि त्या एका वैफल्यातून ते संसदेतील घुसखोरीचं समर्थन करतायत. अशा प्रकारे प्रधानमंत्र्यांनी तरी खोटं बोलू नये हे संकेत आहे. संसदेमध्ये घुसखोरी झाली ह्याच्यावर विरोधकांनी प्रश्न विचारले, एका घुसखोरीचं समर्थन झालं. नियम आणि कायद्याच्या नवीन व्याख्या या कुठे बनवल्या? प्रधानमंत्री मोदी आणि त्यांच्या अंधभक्तांनी लोकशाहीच्या पवित्र मंदिराचं स्मशान केलेलं आहे. आज आम्ही स्मशानात जात आहोत. विरोधी पक्ष अजिबात निराश झालेला नाही. मात्र चार राज्यांच्या तीन राज्यांच्या विजयानंतर तुम्हाला मात्र या विजयाचा उन्माद आणि नशा चढलेली आहे आणि त्या नशेत तुम्ही संसदेच्या प्रतिष्ठेला आग लावायला निघालेला आहात. पण तुम्ही जरी आग लावली तरी या देशाची एकशे चाळीस कोटी कोटी जनता सती जाणार नाही, ती लढत राहील. काल विरोधी पक्षांची एक बैठक झाली, इंडिया आघाडी, त्या त्या विषयावर चर्चा झाली आणि मला कुठेही निराशेचा सूर दिसला नाही. भविष्यात दोन हजार चोवीस साली कदाचित तुमच्यावर निराश आणि विफल वैफल्याने ग्रस्त व्हायची वेळ येईल हे स्पष्ट झालेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.